नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मस्त ज्वारीची भाकरी आणि कांद्याच्या पातीची भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. कांद्याच्या पातीची भाजी करण्यासाठी मी एक जुडी कांद्याची पात घेतलेली आहे. आता हे स्वच्छ निवडून चिरून घेते. कांद्याची पात स्वच्छ निवडून घेतलेली आहे. एक पुढच्या बाजूला जे कांदा कांदा असतो ते काढून घेतलेलं आहे. आता हे ही पात मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता हे बारीक चिरून घेते. कांद्याची पात स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. आता हे बारीक चिरून घेते. कांद्याच्या पातीतला थोडा थोडा भाग घेऊन बारीक चिरून घ्यायचा आहे. म्हणजे अर्धा अर्धा इंचा इंच होईल, इंच तुकडे होईल तेवढे चिरून घ्यायचे आहेत. असंच मी सर्व कांदा पात चिरून घेते. कांद्याची पात स्वच्छ निवडून बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर दोन वेळा मी धुवून घेतलेला आहे. काम तर यामध्ये माती जास्त होते म्हणून धुवून निथळ निथळून घेतलेला आहे. मुगाची डाळ घेतलेली आहे आणि बारीक कुटलेला लसूण. आता आपण ह्या पातीची भाजी बनवूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कांद्याच्या पातीची भाजी करण्यासाठी मी गे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक कुटलेला लसूण, कांद्याची पात, भिजत घातलेली मुगाची डाळ सर्व मिक्स करून घेते. कांद्याची पात, मुगाची डाळ सर्व मिक्स करून घेते हे आणि एक दोन मिनटं परतून घेते हे सर्व. तर ह्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालते.
त्यानंतर दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. ते मिक्स करून परतून घेऊन ह्याच्यावर झाकण ठेवून मीठ नंतर घालायचं आहे, का तर मिठाला लगेच पाणी सुटून भाजी खूप पानचट होते, पण मीठ नंतर घालायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. आपण मीठ घातलेलं नव्हतं, आता मीठ यामध्ये एक चमचा मीठ घालूया. मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते. शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाकण ठेवून ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर एक शिजवून घेऊया आणि गॅस बंद करून घेते. तर ह्याच्यावर झाकण ठेवून कढई गरम आहे त्या वाफेवरच ही भाजी शिजते. गॅस बंद करून घेते. कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. ही मी एका ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी कांद्याची पातीची भाजी तयार झालेली आहे. jwarichi bhakri करण्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ पाणी घालून चांगलं मळून घेते. तर ह्या ज्वारीच्या पिठामध्ये ज्वारीच्या पिठाला जर चिकटपणा नसेल तर ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूनही मळू शकता. आता हे ह्या पिठाला चिकटपणा आहे त्यामुळे मी नुसतं साध्या पाण्याने हे पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून होत आहे. ज्वारीचं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. भाकरी करण्यासाठी पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता ह्याच्यातील एवढा गोळा घेते आणि हे राहिलेलं हे बाजूला ठेवून घेते. हे चांगलं मळून घ्यायचं आहे.
आणि खाली थोडंसं पीठ घालून भाकरी थापून घ्यायची आहे. असंच हे भाकरी थापून घ्यायचं आहे. अजून थोडंसं थापून घेते मी. हे भाकरी थापून झालेलं आहे. आता हे भाजून घेऊया. त्यासाठी मी लोखंडी तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला तापलेला आहे. आता भाक यामध्ये भाकरी घालते मी. आता ह्याला एका बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. ते पाणी पूर्णपणे सुकल्यावर हे भाकरी पलटून घ्यायचं आहे. भाकरीला लावलेलं पाणी सुकलेलं आहे आणि भाकरी एका बाजूने चांगली भाजलेली आहे. आता ही भाकरी उलटून घेते. सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत उलताना. आता ही भाकरी उलटून घेते. मस्त अशी भाकरी टम फुगलेली आहे. आता ही भाकरी मी एका डिशमध्ये काढून घेते. jwarichi bhakri आणि कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.